कामगार विमा योजनेअंतर्गत रुग्णांकडून अवैधपणे पैसे घेतल्याचा आरोप करत सांगलीतील विश्रामबाग परिसरातील आदित्य मल्टीस्पेशालिटी रुग्णालयात मंगळवारी दुपारी सुमारे दोन वाजता जोरदार तोडफोड करण्यात आली. या घटनेत वंचित बहुजन आघाडीचे अंदाजे पंचवीस ते तीस कार्यकर्ते सहभागी होते. त्यांनी हातात निळे झेंडे आणि हॉकी स्टिक घेऊन अचानक रुग्णालयात प्रवेश केला. स्वागत कक्षापासून तोडफोड सुरू केली. संगणक, फर्निचर, काच आणि वैद्यकीय उपकरणांचे नुकसान करण्यात आले आणि विशेष म्हणजे कार्यकर्त्यांनी पहिल्या दुसऱ्या मजल्यावर धाव घेतली, जिथे रुग्ण उपचार घेत होते. कर्मचाऱ्यांनी तात्काळ काही विभाग बंद करून रुग्णांचे संरक्षण करण्याचा प्रयत्न केला. कार्यकर्त्यांनी असा आरोप केला की कामगार विमा योजनेत मोफत उपचार देणे बंधनकारक असताना रुग्णालयात रुग्णांकडून पैसे घेतले जात आहेत आणि हे अन्यायकारक आहे. आणि या घटनेची माहिती मिळताच विश्रामबाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक सुधीर भालेराव यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तातडीनं सतरा कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. पोलिसांनी स्पष्ट इशारा दिला आहे की कायदा हातात घेणं खपवून घेतलं जाणार नाही. काही आक्षेप असल्यास कायदेशीर मार्गाने जावं लागेल, अन्यथा कठोर कारवाई केली जाईल. दरम्यान रुग्णालय प्रशासनाने देखील या प्रकरणी पोलिसांकडे तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली असून रुग्णालयाचे दैनंदिन कामकाज काही काळासाठी विस्कळीत झाले होते.